नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. MUMBAI REPORTER news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे.
नमस्कार, मी अनिल कदम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, दादर रेल्वे पोलीस ठाणे, मुंबई. दिनांक सहा डिसेंबर रोजी परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त महाराष्ट्रातून तसेच देशभरातून लाखोंच्या संख्येने अनुयायी हे दादर चैत्यभूमी येथे येऊन त्यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतात. त्यामुळे दिनांक पाच, सहा व सात डिसेंबर रोजी दादर रेल्वे स्थानकात बाहेरून येणारे अनुयायी व दैनंदिन रेल्वे प्रवासी यांची प्रचंड गर्दी होते. दादर रेल्वे स्थानकात येणाऱ्या गर्दीमुळे सदर दिवशी कोणतीही अप्रिय घटना घडू नये याकरिता दादर रेल्वे पोलिसांकडून गर्दीचे नियोजन व विभाजन करण्यात येते. दिनांक सहा डिसेंबर रोजी गर्दीचे योग्य नियोजन व विभाजन व्हावे याकरिता दादर रेल्वे स्थानकात प्रवेशाकरिता काही निर्बंध घालण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगाने सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी सदर कालावधीत दादर रेल्वे स्थानकात प्रवेश करण्याकरिता व पूर्व पश्चिम जाण्याकरिता परेल बाजूकडील मनपा ब्रिज व माटुंगा बाजूकडील स्कायवॉक ब्रिजचा वापर करावा. स्थानकातून शहर हद्दीत बाहेर जाण्याकरिता व फलाट बदलण्याकरिता मध्य मोठा ब्रिज व इतर ब्रिजचा वापर करावा. सदर कालावधीत सर्व नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करून पोलिसांनी दिलेल्या निर्देशाचे पालन करावे. जय हिंद.
ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.